नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे अनघा लक्ष्मी चोवीस अठ्ठ्याण्णव. तर हे तुम्हाला दुकानं दिसत आहेत. मी बाहेर आलेली आहे. दुर्गाडी किल्ला कल्याण. तर तिथं जत्रा भरते नवरात्रामध्ये भरपूर मोठी. तर दुर्गाडी किल्ला आहे हा. दुर्गाडी किल्लाचं गेट आहे. दुर्गा माता आहे तिथं, दुर्गा देवीचं दर्शन घ्यायला आणि यात्रा पण भरते. तर मी दहाव्या दिवशी गेलेली म्हणून मला गर्दी नाही लागली एवढी, नाहीतर पूर्ण रस्ते पण पॅक, ट्राफिक आणि गर्दी खूप असते. म्हणून मी नऊ दिवस गेली नव्हती. तर आता मग दहाव्या दिवशी मग मी, माझं काम होतं इकडंच, तर मग मी दुर्गाडीला गेले, दुर्गाडी किल्ल्यावरती. तर मी आता चढतीवरती देवीच्या दर्शनाला चाललेली आहे. उजव्या डाव्या साईडने डेकोरेशन केलेलं आहे आणि दुर्गा माता किल्ल्यावरती आहे. वरती देखावे केलेले आहे. शिवाजी महाराजांचं आहे. जय दुर्गाडी. तर मी आता वरती चढून चाललेली आहे. ते सगळ्या बाजूनी त्यांनी हे केलेलं. वरती गेल्यानंतर मी पाठी गेटचा फोटो काढतीये, कमानचा. अजून वरती चालली आहे आता. तर आज एवढी गर्दी नव्हती आणि बाहेर दुकानं पण जास्त नव्हते. सगळे म्हणजे लोक उठून गेलेले. मला टॅटू काढायचा होता, टॅटूवाला पण नव्हता. आणि नऊ दिवस आम्ही आलो नाही कारण गर्दी होती भरपूर आणि रस्त्यांवरती पण खूप गर्दी असते. तर आम्हाला जवळ आहे, दीड दोन किलोमीटर आहे फक्त दुर्गाडी किल्ला. तर आम्ही येत राहतो मधून मधून. हे सगळं भरलेलं असतं, गर्दी खूप असते. कळस आहे, देवीचा कळस. तर मी एकटीच होते, मग माझी व्हिडिओ काढायला कोणी नव्हतं. मी माझी माझीच काढलेली आहे. दोन रांगा केलेल्या. आम्ही आता चाललेलो आहे वरती. थोडासाच ग होतं, म्हणजे गर्दी नव्हती, अर्धा तासाचीच लाईन होती.
ओटी घेतलेली मी घरूनच, न ब्लाऊज पीस आणि नारळ नेलेलं. आणि मी बघत होते कोणतरी काढल व्हिडिओ, पण मी कोणी म्हटले नाही मी कुणाला. तर आपण आता मंदिराच्या पाठी आलेलो आहोत. मंदिरामधलं डेकोरेशन आहे, वरती हे तोरण पडदे वगैरे. तर मंदिराच्या उजव्या साईडने डबल लाईन लावलेली, जाताना एक आणि अगदी मंदिराला खेटूनच भिंतीला येताना एक, अशा दोन ह्या अशी दोन लाईनी होत्या. तिथं उजव्या साईडला मंदिर आहे, उजव्या साईडच्या लाईनला. तर दे देखावे वगैरे केलेले आणि डेकोरेशन छान केलं होतं. शिवाजी महाराज आहे, महादेवाच्या पिंडीला पाणी घालतात. तर थोड्या वेळासाठी लाईनीमध्ये मी उभी राहिली होती. नऊ दिवस मुंग्यांसारखी गर्दी असते तिथं, म्हणजे आमच्या कल्याणमध्ये पाय ठेवायलाच जागा नसते कुठंच.
लांबून लांबून लोक येतात.
भिंतीलाच लागून आहे लाईन मंदिराच्या.
सगळ्या पंचक्रोशीमधून लांब लांबचे लोक येतात.
तर आम्ही भिंतीच्या साईडने चाललेलो आहे.
मुंबईवरून येतात पार यात्रेसाठी.
हे साडेतीन पीठ देवीचे बसवलेले आहेत उजव्या साईडला. तर तिथं जाता येत नव्हतं, मी लांबूनच घेतलेलं आहे. मंदिराच्या पुढं पूजा चालू होती देवीची, दुर्गा मातेची पूजा चालू आहे बाहेरच्या साईडला. आता आपण मंदिरात जाणार आहोत. मंदिरात चाललेलो आहे. दुर्गा माता दिसते, तुळजाभवानी, महालक्ष्मी, रेणुका माता आणि सप्तशृंगी, असे सप्तशृंगी अर्ध सर शक्तिपीठ आहे. तर असे साडेतीन शक्तिपीठांचं इथं बसवलेलं आहे, ओटी भरलेली आहे त्यांची. आणि मंदिराच्याच पुढं होम हवन चालू आहे. तर दर्शन झालेलं आहे, आम्ही आता चाललेलो आहे रिटर्न.
तर मी मंदिरात गेलेली ना, तर ते स्पीड वाढलेला व्हिडिओचा, त्याच्यामुळं आली नाही. आणि मी त्यांना म्हटले म्हटले पण माझं तिथं रेंजच येत नव्हती चांगली. मी आता उतरतीये गड किल्ला, दुर्गाडी किल्ला उतरतीये, आता रिटर्न चालली आहे. तर मी थोडक्यात थोडं दुर्गाडी किल्ला दर्शन दाखवण्याचा प्रयत्न केला तुम्हाला. आता आपण जत्रा पण बघणार आहोत. कमान आहे, दुर्गाडीची कमान आहे. किल्ला आहे, पूर्वी शिवाजी महाराज इथूनच मुंबईमध्ये आलेले. हनुमानाचं इथं देखावा केलेला आहे. हनुमान आहे, बाजूने आहेत उभे असे ढोलकी वाजवणारे, झेंडा पकडणारे. दुर्गाडीचं कमान आहे. तर इथं मी शॉर्ट व्हिडिओ काढली आहे माझी हनुमानाची, जय हनुमान. ही जत्रा आहे. तर मला प्रसाद घ्यायचा होता म्हणून मग मी पेढे घेतली. पेढे घेण्यासाठी चालली आहे. कितीला मिक्स होते ते महाग होते, सिंगल होते ते स्वस्त होते. स्वस्त म्हणजे पाच दहा रुपयांनी स्वस्त होते त्याच्यापेक्षा. मग मी पेढे घेतले. आणि चाललेले आहे.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
हे दुर्गाडीचा चौक आहे.
Thank you very much.
Shivaji महाराजांचा पुतळा आहे आणि बाजूने
त्या दुर्गाडी किल्ल्याचा उल्लेख तिसरी चौथीच्या पुस्तकामध्ये आलेला आहे.
ट्रॅफिक भरपूर आहे
तेच हे दुर्गाडी किल्ला आमच्या जवळच आहे. Thank you, bye bye.
आणि जत्रा आहे. मोठमोठे पाळणे लावलेले आहेत. त्या साईडने होते, आता ह्या साईडने पण क्रॉस करून मी चालली आहे. तर म्हणजे आमच्या इकडे यायच्या साईडने पण क्रॉस करून चालली आहे. तर अंदाजे अर्धा किलोमीटरवरती इकडं हे पाळण्यांचंच सगळं खेळणं इकडं आहे. कमानीतून आत गेल्यावरती वेगळी जागा आहे, इथं खूप जागा आहे ना, तिथं त्यांनी ते पाळणे टाकलेले.
तर मी दुर्गाडी चौकामध्ये सगळ्या साईड.
सगळ्या साईडने पाळणे लागलेले आहेत. जत्रा भरलेली आहे. आज शेवटचा दिवस होता. Thank you very much.